तर मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आलेला आहे ट्रॅक्टर फणायला. हे तुम्हाला दिसत आहे, ट्रॅक्टर फणत आहे. पहिल्यांदा आपण केलेली आहे नांगरट मित्रांनो, आणि नांगरट केल्यानंतर परत आता फण चालू आहे फणायचं. तर आता ह्याच्यात लागण करायची, ऊसाची लागण मित्रांनो. ऊस लावायचा आहे आपल्या शेतामध्ये. तर पहिल्यांदा शेत फणावं म्हणजे नांगरावं लागतं, नंतर परत फणावं लागतं शेत आणि परत मग सरी सोडावं लागते आणि परत मग लागण करावं लागतं मित्रांनो. ऊसाचं बेण आण, परत खांड आणि लागण कर, परत पाणी दे. तर बऱ्याच गोष्टी शेतकऱ्याला हे करावं लागतं, त्या तुम्हाला तर दिसत आहे. तर मित्रांनो, आता आपण रान नांगरलेलं आहे, आता परत फणतोय आणि फणल्यानंतर परत सरी सोडायची. सरीच्या वेळेस पण आपण ब्लॉक करणार आहोत. आता सध्याला फण चालू आहे फणायचं आणि दिसत आहे तुम्हाला ट्रॅक्टर आलेला आहे. आता या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो, पाठीमागे ट्रॅक्टर आलेला आहे आणि फणायचं चालू आहे. इथं दिसत असेल तुम्हाला, ट्रॅक्टर पाठीमागे फणत आहे. ओके, चला तर मग तुम्हाला दाखवतो कसं फणलं जातं काय. आपण फणा उभा राहणार आहे मित्रांनो, आपण जाऊया फणामध्ये उभा राहायला. चला तर मग जाऊया आता. मित्रांनो, ट्रॅक्टर आलेला आहे फणायला आणि तुम्हाला दिसत आहे ट्रॅक्टर फणत आहे. ट्रॅक्टर फणत आहे मित्रांनो रानामध्ये, शेतामध्ये आपल्या, आणि आलेला आहे ट्रॅक्टर फणायला. आणि कसा फणत आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. हे शेत कसं फणलेलं आहे, किती माती उकरलेली आहे आणि ही तुम्हाला दिसत आहे माती उकरलेली मित्रांनो. हे किती खोल नांगरट केली जाते पहा तुम्ही, फणलं जातं किती खोल. आणि मित्रांनो, आता आलेला आहे ट्रॅक्टर या साईडला तुम्हाला दिसत आहे. ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. आणि ही पण लावलेला आहे. मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला ट्रॅक्टर फणत आहे शेतामध्ये. मित्रांनो, आपण बसलेलो आहे आता ट्रॅक्टरमध्ये आणि तुम्हाला दिसत आहे फण चालू आहे.
आणि फणत आहे ट्रॅक्टर. आणि मित्रांनो, हा आहे ट्रॅक्टर. आणि मित्रांनो, हे आहेत ट्रॅक्टरचे मालक. आणि मित्रांनो, हा साऊंड आणि टेप, हा 3 किलोमीटरचा आवाज आहे ह्या साऊंडला आणि टेपला मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या ट्रॅक्टरचा टेप इथं आमच्या भागात कुठंच नाहीये. जवळजवळ आवाज जर सोडला तर ह्या ही टेप आहे, आवाज जर सोडला तर 3 किलोमीटर पर्यंत आवाज जातो मित्रांनो. आणि ही ट्रॅक्टरचा मालक आहे. तर हे टेप आणण्यासाठी मित्रांनो, मग ट्रॅक्टरचा मालक 200 किलोमीटरवर गेलो होतं. किती? 200 किलोमीटर. तर मित्रांनो, हे दिसत आहे तुम्हाला बॉक्स आणि साऊंड. हे आहे 12,000 रुपयाचं मित्रांनो, 200 किलोमीटरवर घेऊन आलेलं आहे. तर इथं आमच्या भागात कुठं असला टेप नाही आहे मित्रांनो. आणि ह्याचा आवाज लय खतरनाक आहे. चला तर मित्रांनो, फोन आपण रान आता. फायनली ट्रॅक्टर चालू आहे मित्रांनो आणि फणायचं रान चालूच आहे. आणि आपण आलेलो आहे आता शेतामध्ये दुसऱ्या. आणि इथं आपल्याला न्यायची वैरण मित्रांनो, पाठीमागं वैरण, ते वैरण घेऊन आपण जाणार आहोत. तोपर्यंत थोडंसं फेरफटका मारावा म्हणलं शेतामध्ये, काय चाललंय काय नाही शेतामध्ये बघावं म्हणलं मित्रांनो. आणि थोडं चेकिंग करणं गरजेचं असतं मित्रांनो. हे दिसत आहे तुम्हाला, इथं शेतामध्ये आलेलो आहे मी आता. आणि इथं बांध वरून चेक करावं लागतात सारखे, दिसत असेल तुम्हाला. तर इथं आलेलो आहे आपण, व्यवस्थित आहे का नाही बघण्यासाठी. चला तर मग मित्रांनो, आपण चेकिंग करूया थोडं थोडं आणि इकडून व्यवस्थित आहे का बघू. बांध वगैरे काढलेले आहे, ते दिसत आहे तुम्हाला. हे घाण बाहेर काढायची मित्रांनो शेतामधून, मला रानातून बाहेर टाकायची आणि ही वैरण काढायची आता आपल्याला म्हैशीला आपल्या. फायनली मित्रांनो, आलेलो आहे चेंबरपाशी. दिसत आहे तुम्हाला इथं चेंबर आणि चेंबर हा गळत आहे मित्रांनो. तर ही चेंबर आपल्याला नीट करावं लागणार आहे. चेंबर पाणी लीक करतोय मित्रांनो. तर चेंबरमधून हे पाणी गळत आहे मित्रांनो. तर हे दिसत आहे तुम्हाला पाणी आणि रान इथं ओलं होत आहे मित्रांनो. तर आता हे चेंबर नीट करून टाकावं लागेल, नाही तर चेंबर कापून तर काढावं लागेल मित्रांनो. दिसत असेल तुम्हाला, हे चेंबर कापून काढावं लागेल आणि मगच ही चेंबरचं पाणी गळायचं थांबवेल मित्रांनो. चला तर मग आपण पुढे जाऊया. फायनली मित्रांनो, आपण आणलेलं आहे खोरं. हे दिसत आहे तुम्हाला खोरं. आणि आता आपण ह्या चेंबरपाशी दार देणार आहोत मित्रांनो. हे पाणी आपलं थोडंसं चेंबर लीक असल्यामुळं पाणी वेस्टेज चाललेलं आहे. थोडंसं आपण त्याला कलवूया आणि व्यवस्थित डायरेक्शनमध्ये लावून टाकूया मित्रांनो पाणी. चला तर मग लावून टाकूया हे खोऱ्यानं. ओके, चला मित्रांनो, दारे वगैरे दिलेले आहेत आणि पाणी सही डायरेक्शनमध्ये लावलेलं आहे मित्रांनो. आणि आपण काढलेलं आहे वैरण काढायला. तर या ठिकाणी आपण वैरण काढत आहे मित्रांनो, हे तुम्हाला दिसत आहे वैरण काढलेली आहे इथं थोडीफार. अजून जर जमली तर अजून काढायची मित्रांनो वैरण. तर चला तर जाऊया मग आता आपण. आता आपण चाललेलो आहे ट्रॅक्टरकडे. ट्रॅक्टर खाली चालत आहे मित्रांनो तिकडे, तिकडे दिसत असेल तुम्हाला लाल, तर तिथं जाणार आहेत आपण आता. चला तर मग जाऊया मित्रांनो. फायनली मित्रांनो, मी चिमणीवाणी पाणी पित आहे ह्या कॉकला. दिसत आहे मित्रांनो तुम्हाला, ही कॉक आहे आणि इथं चिमणीवाणी पाणी पित आहे. आणि मित्रांनो, जवळ पाठीमागे ट्रॅक्टर आलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. ट्रॅक्टर आलेला आहे आणि ट्रॅक्टर नांगरत आहे या दुसऱ्या शेतामध्ये. चला तर मग आपण चाललेलो आहे इकडे, आपल्याला थोडं काम आहे आणि आपण जाऊयात. मित्रांनो, आलेला आहे पाऊस आणि आपण आहे पावसामध्ये मित्रांनो. आणि तुम्हाला दिसत आहे पाठीमागं छोटा छोटा पाऊस येत आहे मित्रांनो, म्हणजे थोडा थोडा येत आहे पाऊस, असा काही जास्त पाऊस येत नाही. आणि जमीन ओली झालेली आहे मित्रांनो, हे तुम्हाला दिसत आहे. तर चिखल झालेला आहे जमिनीमध्ये सध्याला आणि पावसाचं वातावरण आहे. तर सगळीकडे पाऊस येत आहे मित्रांनो आणि आपण आता घराकडे निघणार आहोत. ह्याच्यामध्ये काय पाऊस दिसत नाही मित्रांनो, पण पाऊस ॲक्च्युली थोडा थोडा येतोय आणि वातावरण तर पावसाचं झालेलं आहे मित्रांनो. पावसाचं वातावरण म्हणजे असं झालंय, आभाळ हे तुम्हाला दिसत असेल. आभाळ आलेलं म्हणजे एवढं पण आभाळ नाही मित्रांनो, आभाळ आहे थोडंसंच. आणि या साईडला पण पाहू शकता तुम्ही आभाळ एवढं नाही आहे मित्रांनो, थोडंसं आभाळ आलेलं आहे. आणि सूर्य गेलेला आहे ढगांच्या आड आणि असा आभाळ भरलेला आहे, पांढरा आभाळ आहे पण भरलेला आहे मित्रांनो आभाळ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि thank you for watching this video. जाता जाता व्हिडिओ Maharashtra Vlogger चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. चला.